माफी आणि ओला दुष्काळ या संदर्भात खूप मागणी होत आहे, काय परिस्थिती?
ग्रामीण भागामध्ये फिरत असताना शेतकऱ्याला असं वाटतं की आता सरकारने ज्या पद्धतीनं आम्ही वचननाम्यामध्ये बोललो होतो त्या पद्धतीची मागणी पूर्ण करा आणि राज्याचे नेतृत्व, राज्याचे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याचा सुतोवाच केलेला आहे की योग्य वेळी आम्ही हा निर्णय घेऊ. आणि मला असं वाटतं की हा आमच्या नेत्यांचा निर्णय आहे. आमचे तिन्ही पक्षाचे महायुतीचे नेते एकत्र बसतील आणि लगेच हा निर्णय सुद्धा घेतील असं या ठिकाणी मला वाटतं.
नाही, ओल्या पाहणी केली जिल्हाभरात, ओला दुष्काळासारखी परिस्थिती आहे की नाही?
उद्धव ठाकरे यांनी सल्ला दिलेला आहे की सरकार.
पाऊस नक्कीच पूर्ण या नांदेड जिल्ह्यातल्या पूर्ण मंडळामध्ये पाऊस 65 मिलीमीटरच्या वर वारंवार पडलेला आहे आणि पुढे सुद्धा आता 5 दिवस इशारा आहेच आणि त्याच्यामुळे जी काही परिस्थिती शेतकऱ्यांची आहे ती मोठ्या प्रमाणात पिकांचं घट होणार आहे, पिकाच्या उत्पादनामध्ये घट होणार आहे. ऊस असेल, हळद असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, कापसाचं पीक सुद्धा मी पाहिलं की बोंड लागलेली आहे, फुलाच्या पात्या आहेत आणि या सर्व गोष्टीमध्ये नक्कीच उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणात घट होणार आहे.
आगामी कॅबिनेट.
शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं आज त्यांचं मनोबल वाढवणं, त्यांना मनोधैर्य वाढवणं हे काम या ठिकाणी आम्ही सर्व लोकप्रतिनिधी करतो आहे की आम्ही तुमच्या सोबत आहे, कुठेही तुम्ही खचून जाऊ नका, ही भूमिका या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे.
विजय वडेट्टीवार.
आणि म्हणून एक सामान्य शेतकरी मला भेटला होता, त्याचं नाव मला सुरुवातीला भेटला, त्याची सुद्धा दखल आम्ही घेतली. केळीच्या संदर्भामध्ये त्याचा सुद्धा मी लगेच आमच्या प्रशासनातल्या अधिकाऱ्याला सांगितलं, ज्या पद्धतीने तो मला बोलला, तर अशा पद्धतीनं आम्ही सुद्धा शेतकऱ्यांची मुलंच आहोत आणि आमचे हे शेतकरी वडीलधारीच आहे. या वडीलधाऱ्यांना खऱ्या अर्थानं आमची सुद्धा जबाबदारी आहे. सरकारमध्ये आम्ही काम करतो आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याला हे लक्षात आलं की त्यांनी सर्व कामं बाजूला ठेवून तुम्ही पूर परिस्थितीची पाहणी करा अशा पद्धतीचं सर्व मंत्र्यांना ग्रामीण भागामध्ये पाठवलेलं आहे. आता एकदम आम्ही पुढच्या कॅबिनेटलाच जाऊ आणि त्यांना अहवाल सादर करू.
घेतलं ते घेतलं आता हे साहेब.